नवरात्र उत्सव सुरू होतो आणि या संपूर्ण उत्सवाचा राज्यभर उत्साह पाहायला मिळतो. नाशिकमध्ये देखील नाशिकची ग्रामदैवत म्हणून ओळख असलेल्या कालिका मंदिरात देखील नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. नवरात्र उत्सव काळात नाशिकसह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून भाविक कालिका मातेच्या दर्शनासाठी येत असतात आणि या नवरात्र उत्सवात विशेष करून महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. दरम्यान अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर, पाहूयात.
उद्यापासून नवरात्र उत्सव चालू होणार आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. नाशिकमध्ये सुद्धा नाशिकच्या जे ग्रामदैवत कालिका मंदिरात देखील या नवरात्र उत्सवाची जी तयारी आहे ती संपूर्णपणे पूर्ण झालेली आहे. या संपूर्ण या नवरात्र उत्सव काळामध्ये लाखो भाविक कालिका मातेच्या दर्शनाला येतात. त्यामुळे या मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी या नवरात्र उत्सव काळामध्ये असतो आणि त्याची तयारी ही पूर्ण झालेली आहे. या संपूर्ण नवरात्र उत्सव काळाचं जो एकूणच नियोजन आहे त्या सगळ्या नियोजन संदर्भात आपण माहिती घेऊया. आपल्यासोबत मंदिर समितीचे अध्यक्ष आहेत. अण्णा, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी संपूर्ण नाशिकच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातून भाविक कालिका मातेच्या दर्शनासाठी येतात. काय व्यवस्था केलेली आहे?
मंदिर परिसर जो आहे पावसाच्या दृष्टिकोनातून आणि उन्हाच्या दृष्टिकोनातून दोन्ही बाजूला वॉटरप्रूफ मंडप आणि महिलांसाठी वेगळी रांग आणि पुरुषांसाठी वेगळी रांग अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. परिसरामध्ये जवळजवळ 100 पोलीस, होमगार्ड आणि संस्थांच्या वतीनं एक 50 सिक्युरिटी गार्ड यांची आम्ही नेमणूक केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारे भाविकांना त्रास होणार नाही ह्या दृष्टिकोनातून आम्ही खाली मॅटिंग टाकलेलं आहे, वर पंखे सुद्धा आम्ही ह्या वेळेला लावलेले आहे आणि जे भाविक आहेत ते शांततेने दर्शन घेऊ शकतील अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे.
तर या नवरात्र उत्सवामध्ये नवरात्र काळात मंदिर किती वेळ चालू राहणार आहे? भाविकांना कधी कधी दर्शन घेता येणार आहे?
मंदिर 24 तास चालू राहणार आहे. फक्त रात्री 1 ते 2:30-3 वाजेपर्यंत वस्त्र अलंकार करण्यावर फक्त गाभारा बंद राहील, बाकीचं मंदिर परिसर सगळा खुला राहणार आहे.
अशा पद्धतीची व्यवस्था आहे या नवरात्र उत्सव काळामध्ये. नाशिकची ग्रामदैवत म्हणून या कालिका मंदिराची ओळख आहे. या नवरात्र काळामध्ये नाशिकच नव्हे सर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून भाविक इथे दर्शनासाठी गर्दी करत असतात आणि या संपूर्ण काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठीच एक विशेष खबरदारी जी आहे ते मंदिर प्रशासनाच्या वतीने घेण्यात आल्याचं बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.